शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज तेवीस जुलै दोन हजार चोवीस मंगळवार. आजच्या दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पाऊस उघडणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये मात्र लगेच दुपारनंतर आणि रात्री पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊया सविस्तर अपडेट काय असणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या सर्वत्र परिसरामध्ये आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच विदर्भात पाहिले असता नागपूर, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा एकंदरीत सर्वच विदर्भाच्या भागांमध्ये आज रात्री मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेडच्या परिसरामध्ये पावसाचा जोर आज रात्रीपर्यंत वाढणार आहे, मोठा पाऊस होणार आहे. मात्र लातूर, धाराशिव, बीडच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. मध्य महाराष्ट्रात फक्त सोलापूरच्या भागात आज पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. बाकी ठिकाणी पाहिले असता सातारा, सांगली, कोल्हापूर, पुण्याच्या भागात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मित्रांनो, कोकणात पाहायचे झाले तर कोकणात आज देखील मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल आणि उद्या देखील होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीत सर्वच कोकणामध्ये पुढील दोन ते तीन दिवस पावसाचा जोर कायम राहू शकतो. तरी राज्यातील सर्व शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.